नमस्कार मित्रांनो, आज आपण काही PYQ बघणार आहोत. हे PYQ अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. मग सरळ सेवा असो, राज्यसेवा असो की कोणतीही एक्झाम असो, हे PYQ सर्वच एक्झामला कामी पडतील. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी, केशरी व मराठा. केशरी व मराठा हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केली. मग आणखी आपल्याला या प्रश्नाबद्दल काय माहिती हवं? केशरी आणि मराठा हे वृत्तपत्र कधी सुरुवात केली, कोणत्या भाषेमध्ये होती, आणखी दर्पण आणि प्रभाकर हे काय आहे, तरुण भारत हे काय आहे आणि हे वृत्तपत्र असेल तर कोणी सुरुवात केली, कधी सुरुवात केली हे सुद्धा आपल्याला माहिती हवी. चला तर मग बघूया याबद्दल माहिती. या ठिकाणी काही माहिती दिली आहे, बघूया आपण. लोकमान्य टिळकांनी 1881 साली केशरी या मराठी आणि मराठा या इंग्रजी वृत्तपत्राची स्थापना केली. हे लक्षातच राहू द्या की केशरी आणि मराठा हे वृत्तपत्रांची भाषा काय आहे, तर केशरीची भाषा आहे मराठी आणि मराठा या वृत्तपत्राची भाषा आहे इंग्रजी. या भाषेमध्ये आपल्याला कन्फ्यूज करू शकते मराठा आणि मराठी. आपल्याला वाटू शकतं की मराठा हे नाव मराठी आहे तर आपल्याला याची भाषा सुद्धा मराठी असेल असं वाटू शकतं, म्हणून कन्फ्यूज आपल्याला आयोग अशा शब्दामध्ये करतोय, लक्षातच राहू द्या. दर्पण या वृत्तपत्राबद्दल बघूया. हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 मध्ये सुरू केलं. याचं वर्ष लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, पण हे कोणी सुरुवात केलं? दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवात केलं, लक्षातच राहू द्या. हे मराठीतील पहिले वृत्तपत्र होते. हे तर अतिशय महत्त्वाचं आहे. यावर खूपदा प्रश्न विचारला गेला आहे की मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण. दर्पण हे वृत्तपत्र मराठीतील पहिले वृत्तपत्र आहे. आणखी दर्पण हे वृत्तपत्र साप्ताहिक होतं. साप्ताहिक म्हणजे काय? सप्ताहामधून एकदा येणारं त्याला साप्ताहिक म्हणते, हे सुद्धा लक्षात घ्या. मराठीतील पहिलं वृत्तपत्र आणि पहिलं साप्ताहिक कोणतं? तर दर्पण. प्रभाकर याबद्दल बघूया आपण. या ठिकाणी दिला आहे बघा, प्रभाकर हे वृत्तपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केलं. हे एक लक्षात राहू द्या. आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या जाऊ शकते किंवा वन लाईनर क्वेश्चनमध्ये विचारल्या जाऊ शकते की प्रभाकर हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? भाऊ महाजन यांनी. आणि तरुण भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? तर हे बाबूराव ठाकूर यांनी सुरुवात केलं. कधी? 1919 मध्ये सुरू केलं. या ठिकाणी हा प्रश्न संपतो. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी, यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. मग यकृताबद्दल आणखी आपल्याला काय माहिती हवं? तर यकृत कशासाठी आवश्यक आहे, यकृताचे कार्य काय, यकृतामध्ये काही रस तयार होते ते रस काय, ते रस कोणते, त्याचं कार्य काय, या प्रकारची माहिती आपल्याला हवी. यावर आपल्याला प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारल्या जातेच, म्हणून आपल्याला यकृताबद्दल ही माहिती तर हवीच.
ती सर्व माहिती आपण या ठिकाणी दिली आहे. बघूया आपण. यकृत हे पचन संस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे, लक्षातच राहू द्या. यकृत कशासाठी अत्यंत आवश्यक आहे? पचन संस्थेसाठी आवश्यक आहे. यकृत हे रक्त शुद्ध करण्याचे कार्य करतो. बघा, यकृताचे काम काय आहे? रक्त शुद्ध करणे. तसेच ते विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. यकृतमध्ये युरिया आणि पित्तरस तयार होते. युरिया आणि पित्तरस कुठे तयार होते? यकृतमध्ये तयार होते. पित्तरस अन्नातील चरबी पचनास मदत करते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की पित्तरसचं कार्य काय? तर पित्तरसाचं कार्य अन्नातील चरबी पचनास मदत करणे. यकृत हे एक चयापचन कारखाना आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. कोणत्या अवयवाला चयापचन कारखाना म्हटलं आहे? यकृताला म्हटलं आहे. यकृत हे एक चयापचन कारखाना आहे जो विविध संयुगे तयार करतो आणि कमी करतो. तसेच विषारी पदार्थाचे विघटन करून त्यांना शरीरातून बाहेर टाकतो. बघा, हे एक कार्य लक्षातच राहू द्या. विषारी पदार्थाचे विघटन करून त्यांना शरीरातून बाहेर टाकण्याचे कार्य करते, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. यकृत हार्मोन्स आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित करते. तसेच रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवते. हे सुद्धा एक कार्य लक्षात राहू द्या. निरोगी व्यक्तीमध्ये यकृताचे वजन 1.2 ते 1.5 किलो. एका मिनिटात सुमारे 1500 ml रक्त यकृतामधून वाहते. लक्षातच राहू द्या. एका मिनिटात सुमारे 1500 ml रक्त यकृतामधून वाहते. हे विचारले जाऊ शकते की एका मिनिटात किती रक्त यकृतामधून वाहते, तर हे माहीतच हवं, 1500 ml. यकृताचे कार्य बघूया, अतिशय महत्त्वाचे आहे. यावर आपल्याला राज्यसेवेमध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे, लक्षात घ्या. अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करणे हे एक कारण कार्य लक्षात राहू द्या. अमोनियाचे युरियामध्ये रूपांतर करणे, वृद्ध लोहित पेशींचा नाश करणे, अधिकची शर्करा ग्लायकोजनच्या रूपात साठवून ठेवणे, लोह व जीवनसत्वे साठवून ठेवणे, रक्त ऑक्सिजनयुक्त बनवण्याची क्रिया फुफ्फुसात पार पडते. हे एक लक्षात घ्या. रक्त ऑक्सिजनयुक्त बनवण्याची क्रिया कुठे पार पडते? फुफ्फुसात पार पडते. यावर सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे.